अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
लाखो भाविकांच्या उपस्थितीत पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेत भाकणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सुमारे सत्तर टन भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं कालपासून श्री विठ्ठल बिरदेव यात्रेस सुरुवात झाली आहे. दोन दिवसांपासून खेलोबा वाघमोडे उर्फ फरांडे बाबा यांचं आगमन पट्टणकडोलीमध्ये झाले. आज यात्रेचे मुख्य आकर्षण असलेला भाकणुकीचा कार्यक्रम पार पडला. आज सकाळी गावातील गावडे, पाटील, मगदूम, चौगुले, जोशी, कुलकर्णी, महालदार, पुजारी या प्रमुख मानकऱ्यांनी फरांडे बाबांना आलिंगन देऊन भाकणुकीसाठी आमंत्रण दिलं. यानंतर दुपारी दीड वाजता फरांडे बाबांनी हेडाम नृत्य करण्यास सुरुवात केली. यावेळी खारीक, खोबरे, लोकर व सुमारे सत्तर टन भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. हेडाम नृत्य करत फरांडे बाबांनी मंदिराला प्रदक्षिणा घालून मंदिरासमोर येऊन भाकणुकीचा कार्यक्रम पार पडला. फरांडे बाबांच्या भाकणुकीत यंदा पर्जन्य सात दिवसात पाऊस पडेल. बळीराजा रोहिणीचा पाऊस, मृगाचा पेरा संपूर्ण देशात होईल. धारण दोन सव्वा दोन अडीच आपल्या मनाप्रमाणे होईल. महागाई मिरची रसभांड कडक होईल. भूमाता भारतीय लष्कराचे शौर्य जगात चमकेल. रोगराई देवाची सेवा करणाऱ्यांची रोगराई दूर होईल. राजकारणात उलथापालथ होऊन भगवा फडकेल. हातात काठी घेऊन माझी सेवा करणाऱ्या भक्ताचे मी सदैव संरक्षण करीन अशी भाकणूक केली. यानंतर फरांडे बाबांनी मंदिरात जाऊन विठ्ठल बिरदेवांचे दर्शन घेतले. यानंतर मंदिराच्या मागील बाजूस असणाऱ्या गादीवर विराजमान झाले. यानंतर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा या राज्यातून आठ ते दहा लाख भाविकांची उपस्थिती होती. भंडाऱ्याच्या उधळणीने गावाला सोन्याचे रूप आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.